नमस्कार मित्रांनो, तर आता इतक्यात तुम्हाला सांगतो कोमलपासून मी घरी आलोय आणि घरी आलोय तर बघितलं इकडे सोमभाऊचं काय चाललंय. तर
मसाला.
तर सोमभाऊचं चाललंय मसाला पॅकिंग करायचं काम, नियोजन.
आपल्याला माहित
आणि मसाल्याचं नियोजन तुम्हाला सांगतो कुठं कुठं जायचं आहे कुठं कुठं नाही ते आपल्याला काय माहित नाही. मी आलो इथं बसलो, नुसता बसलोय. आणि इकडं बघितलं का, हा बघा सोमभाऊ, सोमभाऊचं चाललंय नियोजन.
रोज आहे.
इकडं मसाला असं 5-5 किलो, किती किलो आहे?
5 किलो.
हा 5.
5. 5.
पूजाचं काय चाललंय? पूजा काय करते तू? पॅकिंग.
हा.
वहिनीच वजनाचा मेळ लागतोय का? हा 1 किलोला किती? हा
1001 2 ग्रॅमवर.
आणि अर्धा किलोला, पाव किलोला
500. 200, 250 ग्रॅम.
250.
250.
होय बरं ओके. आईला सगळं आई साहेब मसाल्याचा लय जोरात खेळ चाललाय इकडे. हा
5 किलोचं बरं का नको टाक.
हा का मित्रांनो, आई साहेब मसाल्याचं नियोजन. ह्याच्यावर काय नाव नाही, गाव नाही, काय नाही, काय नाही. पांडूचं काय चाललंय तिकडं? पांडू एडिटिंग, एडिटिंग जिंदाबाद.
बाबा आता खाऊ.
कसं आहे काळा मसाला तुम्हाला सांगतो, नुसता गरगरीत आहे का नाही, नाद करायचं नाही मसाल्याचा.
त्यांना काय नाही.
सोमा भाऊने राव ऑल महाराष्ट्रात धुमधडाकाच लावलाय. होय
लावायला लागतोय.
लावायला लागतोय.
हा,
मला देणार आहे ना मसाला हे काय?
देणार आहे, देणार आहे.
हा खरं सांग, इथं चार चौघात बोलतोय तू, आता खोटं बोलायचं नाही.
तू जाताना काय करायचं? द्यायचं आहे.
हा नाहीतर मग मग म्हणची ना की केशव पैसे द्यायचा नाही, मग असं काहीतरी मनात आणू नको तू. हा <laughs> होय होय नाही खरंय का नाही? बघितलं का लगे हसते ते, त्यांना वाटतंय की केशव पैसे द्यायचा नाही.
तुम्ही हसलाय इकडं, डोळा करताय तिकडं हसताय तिकडं, आम्हाला हसू येणारच.
आणि इकडं हा का प्रत्येकाकडे मोबाईल आहे बघितलं का? ओमाकड दुर्ग्याकड नाही काय? ऐ नाकात बोट काढ. कुठं हा का राधाकड बी मोबाईल, इकडं ओम कृष्णाकडे बी ओम मोबाईल.
किती अर्धा किलो भरायचा, 1 किलो ना किलोचेच भरायचं काय घरी द्यायला.
आई साहेब मसाल्याचं नियोजन मस्तपैकी चाललंय मित्रांनो विषय.
मला वाटतं 5 किलोच्या भरा, घरी कोण येत नाही जास्त घ्यायला.
आणि आता तुम्हाला सांगतो सोमा मला पण म्हणलाय तुला 5 किलो मसाला देतो केशव, 5 किलो घेऊन जा तुझ्या पद्धतीने तुझा तो एक.
होय हो. भरू का 5 किलोच्या भरा अर्धा किलो. ऐका ना.
आणि मग मी ऐकणार तुम्हाला सांगतो गावाकडे जाऊन.
लय भरतन पाव किलोच्या भरू का?
हा, बरोबर का?
लय भरतन पाव किलोच्या भरू का?
हा,
कशाला अर्धा किलो किलो घरी पडून राहतं.
असलं असतं म्हणे
मस्तपैकी नियोजन चाललंय मित्रांनो मसाल्याचं, काय सध्या विषय नाही.
घ्या.
कोणा कोणाला मसाला जर पाहिजे असेल तर आईसाहेब मसाला तर ऑर्डर करा 9021400050 या नंबरवर.
परत म्हणले फोडू नाही त्यांचंच दारात आले तर परत म्हणतात फोडा. परत त्यांना ओ भाऊजी कसलं भरायचंय?
बरोबर का नंबर चुकला ना?
बरोबर.
9021400050 या नंबरवरती ऑर्डर करा. मस्तपैकी नियोजन मसाल्याचं. आणि माझ्यापाशी मसाला आल्या मी सध्या तुला सांगतो व्हिडिओ बनवणार. माझ्यापासला नेत्यान करा सोमा, पण काय मला खपन का नाही ते गॅरंटी.
आपल्या गावाकडे सगळे घरी करत.
होय दिसतोय का मी पूजा पण?
अहो पप्पा तुम्ही बघा ना दिसतंय.
अयो काय आलं ग?
होय चल दुसरं ठीक आहे तिथं.
अयो एवढं बोललेलं मी गेलो वाया वाटतंय. ते 3 मिनिटालाच काहीतरी येतंय मध्येच, काळ पडतंय. होय कसं काय आता पडलं का?
काळच पडतंय. आता झालं चालू केलं मी.
झालं का?
हा.
मी बोललेलं तर गेलं वाटतंय बोंबलत. काय एवढं बोलून फायदाच नाही. ए कुठं मसाला आहे तिकडे जाऊ नको, आग होईल.
ए, इकडं.
अहो हे राहिलं की.
अहो आता काय खरं नाही.
मसाला आहे तिकडे जाऊ नको.
नाही
पॅकिंगची लय काळजी घेतोय बुवा सोमा.
व्यवस्थित गेला पाहिजे तिथं, हुक फिक लागतात ते.
कोणतं?
हा हा पांडूची चालली एडिटिंग तिकडं. आणि लय अवघड आहे.
हे लय बेकार आहे.
हे अर्धा किलो, हे अर्धा किलो आहे का पाव किलो आहे?
अर्धा.
पूजा ही किती या?
हं?
किती?
अर्धा पाव किलो ती 1 किलो.
आणि ही 1 किलोला किती ग्रॅम?
ती नाही मला माहिती काय करताय.
काय काय
त्यामुळे मी वजनाला नाही बसत कधी. त्यांचा फोन आला तरी मी सांगते मला वजन करता येत नाही, मी पॅकिंग करते.
तुला एक फळा बनवून द्यायचा आहे.
बरं द्या.
त्या फळ्यावरच बघायचं आणि तेवढं आकडं त्याच्यात आलं का लगे बास करायचं.
हा हा बरोबर.
<laughs> होय सोमा
एवढं जमत.
हं.
अयो ताई.
बोल केला का सोमा काहीतरी सांग की.
मेला तुला सांगतो, गाडी आता येणार
हा
हो ताई.
आहे. पॅकिंग नाव हे ते लयच काम आहे.
होय.
मग बोलायचंच नाही, बोलत बोलत कर की का.
काय बोलू?
हा
सांग.
मी काय सांगू?
हा बघा.
तू सांगत राहा, जाहिरात करत राहा.
काय जाहिरात करू आता? मी पॅकिंग दाखवतो तुझी. दाव का?
दाखव.
मी म्हणते चांगले पाव किलो लय भरला आता 5 किलो तरी भरला.
तिला तिला बोलायला लाव. जी बोलणार माणूस त्याकडे फिरव.
हो
नको
अहो घरी घ्यायला आलेले आपण
लय भरला.
हा होय.
बसा दात दात खेळ बाबा,
ध्यानात नाही ना.
किलोची लय भरलं पुढं.
नाही ती कुठं ना.
दात
अ,
फोडायला लावलं का परत अर्धा किलो भरला.
तर बोलायला लागली, तर बोलायला लागली, बोलायला लागली.
बोला बोला.
परत फोडायला लावलं का पुढं अर्धा किलो भरते परत म्हणू नका पाव किलो करा डबल सांगता.
फोडायला सांगते अर्धा किलो भरते आता.
यो उद्या रविवार आहे.
सिंहगडचा 10 किलो मसाला आहे, पण 5च किलो देतोय मित्रांनो आपण.
हा. होय होय, सोमा मसाला पण गायब पाटीतला कमी फिमी झालाय का?
5 किलो का देतोय माहितीये का? सोमवारी पाठवायचं 5 किलो.
मी काय म्हणतोय,
उद्या गिरायकाला मसाला नाही द्यायला.
होय
हा
तरी अर्धा किलो मसाला घरी कुठं आपण अर्धा किलो देतो.
मसाला कमी फिमी होतोय का पाटीतला? कोण खाता फितय का मसाला?
कसं खाईन बरं,
अर्धा किलो बी कुठं अर्धा किलो?
हा
खायना जोगी वस्तूच नाही ते.
पाव किलो देत नाही आपण खरं. देतात का अर्धा किलो?
<laughs> सोमा काय म्हणतोय माहितीये का, पाटीतला मसाला एक चमच्याभर बी गायब काय नाही, कारण की ते खाण्याची वस्तूच नाही.
हा दे.
नाही तर एखादा लाडू पिडू असता तर तुम्हाला माणसाने तोंडात टाकला असता. मसाला काय खावा, मस्त खायचं
अहो, तोंड खाल्लं तरी तोंडाला हात लावता येईना.
वहिनी एक एक ढेकूळ घेऊन तोंडात टाका.
आणता ना.
<laughs>
हॅलो, हा बोला की.
पूजाला चार, पूजाला चार.
हा हा बर बर, ठीक आहे ठीक आहे.
तर विषय मित्रांनो, आईसाहेब मसाला खूप छान आहे आणि ऑर्डर करा तुम्ही, नक्कीच नक्कीच ऑर्डर करा.
माझी पॅकिंग चालू आहे म्हणून मी काय बघितलं नाही.
आणि मस्तपैकी झणझणीत तुम्हाला सांगतो चिकन म्हणणार का.
बर बर, तो भावाचा नंबर आहे ती पाठव.
आता मी 4-5 दिवस झालं भाज्या खातोय बरं का, इथं एक नंबर भाजी आहे तुम्हाला सांगतो, एक नंबर भाजी झालेली आहे.
करतो लगेच तुझा मसाला.
आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो मस्तपैकी नियोजन आहे,
हा ठीक आहे, पॅकिंग चालू आहे, गाडी येते माझी म्हणून. हा ठीक आहे ठीक आहे, स्क्रीनशॉट टाक मला.
एक किलो
मस्तपैकी नियोजन आहे आईसाहेब मसाल्याचं. तर नक्की ऑर्डर करा तुम्ही.
बघितलं आता फोन आला, माझा मित्र आहे, तो पुण्याला माझ्या बरोबर कामाला होता, त्यांनी येड बघितलं, अर्धा किलो मसाला मागवला.
हां काय म्हणतात? हां होय.
हा 350 आले का? हा
हे काय सगळं बघ सगळा.
नाही, आले आले.
आला ना.
350 माझ्याशे 100.
त्याच्यात एक.
आपला ही सिंहगडचा 10 किलो मसाल्याची ऑर्डर आहे, पण विषय काय केलाय, मसाला शिल्लक नाही. उद्या रविवार आहे ना, सकाळपासून गिऱ्हाईक आलेलं पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो त्यांच्यासाठी 1 किलो ठेवलाय, त्यांना 5च पाठवतोय, 5 थोडाच पाठवतोय, बाकीची ऑर्डर सोमवारी करायचं.
नाही.
तर असं नाही मित्रांनो, चला व्हिडिओला एंड करतो इथंच. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय
आहे का बाबा?
बाय. नाही बाबाय बाबाय बाबा असं मी फिरतो बोल. अयो
मसाला लागला भाजी भरते.
पूजा लय कामाची बर का, घाम गळस
मला नाही पॅकिंग करायला जमतच नाही.
तर पूजा काम करते. होय पूजा.
मला खरंच पॅकिंग करायला येत नाही.
<laughs>
प्रियंकाला पॅकिंग करा येत नाही म्हणते.
येत नाही तर पटापटा करायला लय वेळ लागतो. पॅकिंग करायला येत नाही. नको बाया, जमतच नाही, किती कंटाळा आला. खपला की आता एका पडत बसला की बाया मसाला.
म्हणलं का नाही तुम्हाला बसणार.
पाव किलोचा भरून एक
ह्याच्या जागेवर लाडू असतं तर खाल्ला असतं.
देऊ का लाडू अजून?
लय खाल्ला.
आहेत लाडू.
लाडू बी आहेत आपल्याकडे.
नको नको.
कुणाला घ्यायच्यात का?
म्हणताय का लाडू आहे का म्हणून ताई?
कुणाला घ्यायच्यात का सांगा?
काय?
लाडू, चार लाडू.
चारच लाडू आहेत. तुम्हाला
होय होय.
चारच राहिल्यात का?
घ्यायचं का सांग?
तर चला मित्रांनो, अशी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा तिथं एक पिशवी आहे भाजी.
चला बाय.